यवतमाळ शहरासह जिल्ह्यात मान्सूनचा पाऊस बरसला असून पहिल्याच पावसात आडन नदीला पूर आला. त्यामुळे यवतमाळ दारव्हा मार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात नऊ मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावल्यानंतर अकरा जून रोजी मान्सूनच्या पावसाने जोरदार हजेरी लावली. यात यवतमाळ शहरासह विविध भागात अतिवृष्टी सदृश पाऊस बरसला. यात सर्वाधिक पंचवीस मिलीमीटर पाऊस एकट्या दारव्हा तालुक्यात झाला. त्यानंतर दिग्रस येथे एकवीस मिलीमीटर पाऊस झाला. या पहिल्याच पावसामुळे यवतमाळ दारव्हा मार्गावर असलेल्या बोरी अरब येथील आडन नदीला पूर आला. येथील लहान पुलाच्या वरून पाणी वाहत होते, त्यामुळे दोन्ही मार्गावरील वाहतूक काही काळ बंद होती. विशेष म्हणजे मागील तीन वर्षांपासून आडन नदीवर बोरी अरब येथे पुलाचे बांधकाम सुरू आहे. मात्र कामाची गती अत्यंत संथ असल्यामुळे आजतागायत पुलाचे बांधकाम पूर्णत्वास आले नाही. त्यामुळे सलग तीन वर्षांपासून या मार्गावर वाहतूक सेवा विस्कळीत होत आहे. जिल्ह्यातील प्रमुख मार्ग बंद झाल्यामुळे दैभल मार्गे पस्तीस किलोमीटर फेऱ्याने जाण्याची वेळ वाहन चालकावर आलेली आहे. पुरामुळे परिसरातील नागरिकांना मोठ्या अडचणी निर्माण होत असतात.